जैन समाजाचे आराध्य दैवत श्री भगवान महावीर स्वामी यांचा जन्मकल्याणक महोत्सव न्याय डोंगरी येथील जैन मंदिरात उत्साहात साजरा झाला. सकल जैन समाजातर्फे गेल्या अनेक वर्षांपासून न्याय डोंगरी येथे महावीर जयंतीचा उत्सव एकत्रितपणे साजरा केला जातो. भगवान महावीर यांच्या पंचधातूच्या मूर्तीची पालखीतून सवाद्य मिरवणूकही काढण्यात आली. मंदिरामध्ये पूजा अर्चा, प्रसाद व विविध सांस्कृतिक कार्यक्रम यांचे आयोजन करण्यात आले होते. आज सकाळी न्यायडोंगरी येथील जैन गल्लीत असलेल्या शांतीनाथ दिगंबर जैन मंदिरापासून भगवान महावीर यांच्या पंचधातूच्या मूर्तीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यानिमित्त सकाळी वाजत गाजत श्री भवन महावीर स्वामींच्या प्रतिमेचे पूजन करून पालखी मिरवणूक काढण्यात आली. यात महिला व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ही प्रभात फेरी जैन मंदिराकडून पवार गल्ली, आहेर गल्ली, बाजारपेठ येथून मिरवणूक जैन स्थानकापर्यंत अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने आकर्षक पारिवारिक वेशभूषा करून काढलेल्या मिरवणुकीतून महावीर महावीर का क्या संदेश, जियो और जीने दो, क्या कहते हैं वीर भगवान, करो स्वयं अपना कल्याण, राम राज्य को लाना है, शाकाहार अपनाना है, अहिंसामयी धर्म की जय हो जय हो, माँ का बेटा कैसा हो, भगवान महावीर जैसा हो, वाणी को वीणा बनाओ, जैन धर्म को सब अपनाओ अशा घोषवाक्यांसह व जैन बांधवांनी सामाजिक एकोपा, अहिंसा, पर्यावरण संवर्धन, पाणी वाचवा, बेटी बचाव, शाकाहार याबाबत जनजागृती केली. यानंतर भगवान महावीर यांचे जन्म कल्याणक निमित्ताने लहान मुलांचे प्रथम सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले आणि त्यानंतर भगवान महावीर यांच्या जीवनावर सविस्तर प्रकाश टाकण्यात आला. त्यानंतर उपस्थितांना प्रसाद वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. आजच्या श्री भगवान महावीर जन्म कल्याणक निमित्ताने प्रथम भगवान महावीर मार्ग या कमानीचे उद्यापन नंदलालजी शर्मा यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी अध्यक्ष विशाल अजमेरा, सेक्रेटरी शेख कटारिया, श्री जैन सामुदायिक उत्सव कमिटी अध्यक्ष मनीष दुगड यासह जैन नवयुवक मंडळ न्यायडोंगरी तसंच अन्य सर्व सकल जैन समाज व मान्यवर उपस्थित होते. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी हेमराज वाघ, न्यायडोंगरी.